हा प्रश्न खरंच एकदम छान आहे, कारण हा एक वास्तववादी प्रश्न आहे. प्रत्येकाच्या मनात ही गोष्ट नेहमी चालत असते की आपली भरभराट व्हावी असं आपल्याला वाटतं, पण होत नाही. ह्याला कारण काय असावं? तर मी खरं सांगू का? खरं म्हणजे मनासारखंच होत असतं, पण मन सारखं नसतं, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणा ह्याचा अर्थ काय आहे, तर मी सांगतो. मनासारखंच होत असतं म्हणजे काय, की Sadguru काय म्हणतात की आपण जे करतो ते देवाजवळ मागतो. मग करणं हा विचार असू दे किंवा आचार असू दे किंवा उच्चार असू दे, आपण जे करतो ते देवाजवळ मागतो. आपण काय विचार करतो? आपल्याला भरभराट व्हावीशी इच्छा असते, पण आपण विचार करतो की आपली भरभराट कशी होईल, आतापर्यंत झाली नाही तर पुढे कशी होईल, माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे ज्ञान नाही आहे, तर माझी भरभराट कशी होईल? हा प्रश्न त्याच्या मनात असतो आणि त्याच्याप्रमाणेच त्याचं होत असतं. कारण तो जेव्हा म्हणतो की माझं कसं होईल, म्हणजे त्याच्या मनात असतं की ते माझं होणार नाही. आणि तो जेव्हा मनात होणार नाही असा विचार करतो तेव्हा तो देवाजवळ तेच मागतो आणि त्याला प्रतिसाद तोच मिळतो की मनासारखं त्याचं होत नाही. म्हणून खरं म्हणजे मनासारखंच होत असतं, लक्षात ठेवा, पण मन सारखं नसतं हे लक्षात ठेवायचं. म्हणून या मनाला सारखं करणं खूप गरजेचं आहे. मनाला सारखं करण्याची गरज आहे. आता मनाला सारखं कसं करायचं हा खरा प्रश्न आहे. आज काय झालं आहे, आपल्याकडे चिंता, सतत सतत भविष्यकाळाची चिंता आणि भूतकाळाचं अनिष्ट चिंतन ह्याच्यामध्ये आपण अडकून राहिलेलो आहोत. आता ह्याच्यातनं मार्ग कसा काढायचा, ह्याच्यासाठी काही काही सोप्या पद्धती सद्गुरूंनी सांगितलेल्या आहेत, पण आपण या सोप्या पद्धती वापरत नाही, म्हणून हा सगळा प्रॉब्लेम आहे. म्हणून आपल्याला जर मनाला सारखं करायचं असेल, आपली मनस्थिती चांगली करायची असेल, तर तरुणांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मनामध्ये एक भाव धरला पाहिजे. कारण एकदा तुम्हाला हे ज्ञान मिळालं की मन जसं विचार करतं तसं आपलं घडतं आयुष्यामध्ये, हे एकदा तुम्हाला पटलं की मग तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आणि एक गोष्ट म्हणजे एक भाव आपल्या मनात ठेवला पाहिजे की मी जे करतो ते चांगलंच करतोय, जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे, जे होतं आहे ते पण चांगलंच होतं आहे. हा जर भाव जर सतत मनात ठेवला आपण, हा भाव पकडून ठेवायचा, जे होतं आहे ते चांगलंच होतं आहे, जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे, हा जर भाव तुम्ही जर मनात पकडून ठेवला तर ही भावना आहे ना, ही अंतर्मनामध्ये जाते. एक लक्षात ठेवा, आपण नेहमी म्हणतो की अंतर्मनाला भावना भावते, भाव अंतर्मनाला भावतो. म्हणून हा जो भाव तुम्ही मनात ठेवला की मी की जे होते ते चांगल्यासाठीच होते. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. माझ्या ऑफिसमध्ये एक नामधारक नामधारक होता, यंग होता.
तर एक दिवस काय झालं, तो प्रार्थना खूप म्हणायचा. एक दिवस काय झालं, आमच्या ऑफिसमध्ये माणसं कमी करण्याचं ठरलं. म्हणजे अशी वेव आली होती की माणसं कमी करणार कमी करणार अशी सगळीकडे वाच्यता चालू होती. तेव्हा सर्व लोक घाबरून गेले होते की आता आपल्याला काढणार. तेव्हा तो पण माझ्याकडे आला होता. तेव्हा मी त्याला सांगितलं, तू प्रार्थना म्हणतोस ना, आणखीन जोरात प्रार्थना म्हण, काही होणार नाही, तू काळजी करू नको, तू प्रार्थना म्हण. त्याने आणखीन प्रार्थना वाढवली, सुंदर प्रार्थना म्हणत होता. आणि तो दिवस उजाडला की जेव्हा लोकांना काढायची वेळ आली तेव्हा त्याचा नंबर त्याच्यामध्ये लागला. आता बघा, तो माझ्याकडे येऊन मला सांगायला आला की दादा तुम्ही मला प्रार्थना म्हणायला सांगितली, मी एवढी प्रार्थना म्हटली तरी मला असं का माझ्या वाट्याला आलं? मग मी त्याला एक सांगितलं, एक लक्षात ठेव, तू प्रार्थना म्हटली आहेस ना, तू श्रद्धा आहे ना तुझी की चांगलं होणार प्रार्थनेने, मग एक लक्षात ठेव की आज तुला एक काढलं ना, हे तुझ्या भल्यासाठीच काढलं, तुला ह्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं मिळणार आहे म्हणून तुला इथून काढलेलं, हे लक्षात ठेवायचं. आणि तुम्हाला खोटं वाटेल, सात दिवसामध्ये त्याला सिंगापूरचं चांगलं इन्व्हिटेशन आलं आणि त्याला चांगल्या कंपनीत, म्हणजे आमच्या ह्याच्यात चांगल्या कंपनीमध्ये त्याला जॉब मिळाला, चांगलं काम मिळालं, हाय लेवलचं काम त्याला मिळालं. आणि आज तो तिथून मोठमोठ्या कंपन्यात काम करत आता तो मलेशियामध्ये नंबर वन शेल कंपनीमध्ये, किती नंबर वन, त्या नंबर वन कंपनीमध्ये काम करतोय. म्हणजे हा जो भाव धरला ना, जे होतंय ते भल्यासाठीच होतंय, जे होणार आहे ते भल्यासाठीच होणार आहे, हा भाव सतत डोक्यात ठेवायचा. पण हा भाव डोक्यात ठेवताना बाकीच्या गोष्टी पण केल्या पाहिजे. म्हणजे आपली प्रार्थना चालू राहिली पाहिजे. प्रार्थना म्हणताना काही लोक काय करतात, प्रार्थना म्हणतात आणि चिंता काळजी करत बसतात. आता प्रार्थना तुम्ही दिवसामध्ये साठ हजार विचार करत असाल, प्रार्थना पाचशे आणि आठशे म्हटली आणि सबंध दिवस जर तुम्ही चिंता करत बसला की माझं होईल की नाही, माझं होईल की नाही, हा जर तुम्ही विचार करत बसला तर मात्र तुमचं काय खरं नाही, लक्षात ठेवा. म्हणून प्रार्थनेबरोबर हा भाव पकडून ठेवला पाहिजे. आता अजून एका तरुणाची मी गोष्ट सांगतो. तो बिझनेसमन बिझनेसमन आहे चांगला, त्याला एक चांगला क्लायंट मिळाला होता आणि हा क्लायंट तो त्याला त्या क्लायंटमुळे त्याची भरभराट होत होती. तर त्याला एक डोक्यात मनात विचार येत चालला होता की हा क्लायंट गेला तर हा क्लायंट गेला तर माझं काय होईल, क्लायंट गेला तर माझं काय होईल. हा विचार करता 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 तो क्लायंट खरंच निघून गेला. म्हणजे त्याला असं वाटत होतं की आपली भरभराट व्हावी, हा क्लायंट आपल्याकडे कायम राहावा, हे त्याच्या मनात होतं. पण मन काय म्हणत होतं एकसारखं, हा जाईल का, हा जाईल आपल्याला सोडून, हा जाणार तर नाही ना आपल्याला सोडून, त्यामुळे तो निघून गेला. म्हणून एक लक्षात ठेवा, आपलं मन सारखं करायचं म्हणजे काय, आपल्या मनामध्ये एक चांगला भाव पकडायचा. हा भाव जर तुम्ही पकडला ना तर आयुष्यात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो, कारण माझ्याकडे भरपूर उदाहरणं आहेत.
तेव्हा अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे मी नेहमी सांगत असतो की आहे त्याची कृतज्ञता व्यक्त केली की नाही ते सर्व तुमच्याकडे यायला लागतं. हे वाक्य मी पुन्हा म्हणतो, आहे त्याची कृतज्ञता व्यक्त केली की नाही ते तुमच्याकडे यायला लागतं. आता तुमच्याकडे काय काय चांगलं आहे? तुमच्याकडे घर घरी कुटुंब चांगलं आहे, तुमचे ऑफिसमध्ये सगळं चांगलं चाललेलं आहे, भरभराट बिझनेसमध्ये चाललेली आहे. तेव्हा अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? ही चिंता करण्यापेक्षा की माझं कसं होईल, माझं भरभराट होईल की नाही, हा विचार करण्यापेक्षा कृतज्ञतेने आहे त्याचा विचार करा, आहे त्याची कृतज्ञता व्यक्त करत राहा. मी तुम्हाला साधी साधना सांगतो. सकाळी उठल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं मी सांगतो ती साधना करायची. काय? कृतज्ञता व्यक्त करायची. कशी ते सांगतो मी तुम्हाला. सुरुवात करायची सद्गुरूंपासून. सद्गुरूंनी आपल्याला ज्ञान दिलं म्हणून मी सद्गुरूंचा कृतज्ञ आहे. दुसरी आपले आई वडील, त्याच्यानंतर आपली बायको, त्याच्यानंतर आपली मुलं, नंतर आपले भाऊबंद, आपल्या बहीण, आपल्या ऑफिसमध्ये किंवा बिझनेसमध्ये काम करणारा स्टाफ किंवा आणि आपले काय म्हणतात त्याला कस्टमर्स, या सर्वांबद्दल जर तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला लागला त्या साधनेमध्ये, एवढंच करायचं की हा क्लायंट आहे त्यामुळे माझी भरभराट होत आहे, त्या क्लायंटबद्दल मी कृतज्ञ आहे, या क्लायंटचं भलं होऊ दे, या क्लायंटचं कल्याण होऊ दे, क्लायंटची भरभराट होऊ दे, असं म्हणायचं. आपल्या आईवडिलांबद्दल काय म्हणायचं? आज मी आईवडिलांमुळे मी आज आहे, आईवडिलांच्या पुण्याईनी मला सर्व काही मिळत आहे, म्हणून मी आईवडिलांचा कृतज्ञ आहे. आणि पुढे काय म्हणायचं? माझ्या आईवडिलांचं भलं होऊ दे, त्यांचं कल्याण होऊ दे, त्यांचं आरोग्य सुंदर होऊ दे. आता हे जी वाक्य जर तुम्ही प्रत्येकाला म्हणत गेला, स्टाफबद्दल म्हणायचं, आपल्या स्टाफबद्दल, आपल्या घरच्या मोलकरीण किंवा जो असेल त्याच्याबद्दल सुद्धा म्हणायचं की तो आहे म्हणून आपलं सर्व काही काम होत आहे, त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे, त्याची तिची पण चांगलं, तिचं पण भलं होऊ दे, तिचं कल्याण होऊ दे. अशी जर तुम्ही कृतज्ञतेची साधना केली का, ह्याच्यामध्ये काय असतं, आहे त्याचा तुम्ही विचार करत असता, आहे त्याच्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करत असता, त्यामुळे आहे ही भावना, आहे ही भावना ॲबंडन्सची भावना आहे, लक्षात ठेवा. कारण जो आहे आहे म्हणतो ना तो त्याच्याकडे ॲबंडन्स असतो, कारण असल्याशिवाय कोण आहे म्हणत नाही. जनरली तुम्ही लोकं बघा काय म्हणतात, नाही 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 म्हणत असतात, कारण त्यांना काय नाही नाही वाटतं आपल्याकडे. आपण काय म्हणायचं, आपल्याकडे सर्व काही आहे, आपली चांगली बायको आहे, आपली मुलं आहेत, आपलं बिझनेस चांगला चालला आहे, आपली नोकरी चांगली चालली आहे. हा आहे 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 म्हणताना आहे ना तुमच्याकडे आणखीन यायला लागतं, जे जे नाही ना ते सर्व काही तुमच्याकडे यायला लागेल. म्हणजे काय, समजा घरामध्ये प्रेम नसेल एकमेकाबद्दल, घरामध्ये एक बॉन्ड निर्माण होईल, सगळे मुलं, आपली मुलं, आपली बायको, आपले आई वडील सगळे एकत्र येतील आणि तुमच्यामध्ये एक चांगला बॉन्ड निर्माण होईल. तुमच्या ऑफिसमध्ये म्हणा किंवा बिझनेसमध्ये तुमचा जो स्टाफ आहे तो तुम्हाला मनापासून मदत करायला सुरुवात करेल.
तुमचं बाहेर कस्टमर्स तुम्हाला सोडून जाणार नाही कधीच. कस्टमर तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही याच्याबद्दल मी तुम्हाला गॅरंटी देतो. फक्त त्या कस्टमरबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची, तो तुम्हाला कायम चिकटून राहील. असं जर तुम्ही साधना केली आणि दुसरा भाव धरला तर तुमची भरभराट होणार हे नक्कीच. सर्वांगाने तुमची भरभराट होईल, सर्वांगाने, म्हणजे कौटुंबिक सुख मिळेल, नंतर आपल्या म्हणजे म्हणतात यश, सक्सेस, यश, समृद्धी, श्रीमंत, सगळं काही तुम्ही होऊ शकाल. प्लस तुमच्या घरामध्ये फॅमिली लाईफ सुंदर होऊन जाईल, आरोग्य छान राहील सर्वांचं. हे सर्व काही होण्याची ताकद आपल्या मनात आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, मनाला सारखं करायचं म्हणजे लोकांना प्रश्न पडतो, मनाला सारखं कसं करायचं? तर मनाला सारखं करायचं म्हणजे मनामध्ये कृतज्ञतेचे भाव, कृतज्ञतेचे विचार, सर्वांच्या भरभराटीचे विचार, सर्वांच्या भलं, सर्वांचं कल्याण हो हा विचार आणि सर्वांचं आरोग्य चांगलं हो हा विचार, हे सर्व विचार जेव्हा आपल्या मनामध्ये येत येत राहतील तेव्हाच मन सारखं होईल, हे लक्षात ठेवायचं. मन सारखं झालं की तुम्ही जिंकला.